नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज वार आहे शनिवार, दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. चला मित्रांनो, जाणून घेऊयात आज Solapur Kanda मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, आवाज येतोय का आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा आणि आवाज क्लिअर येतोय का ते सुद्धा सांगा. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर वाढलेली आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये. बघू शकता, आणखीन कांदा गाडी ही खाली करण्यास सुरू आहे, बघू शकता. आणि मित्रांनो, आज आवक ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली दिसते आहे आणि सध्या आणखीन गाड्या खाली करण्यास सुरुवात आहे. बघू शकता, दहा वाजत आलेले आहेत, दोन मिनिटं फक्त कमी आहेत. मित्रांनो, आज साडेसहाशे ते सातशे गाडी ही आज मार्केटमध्ये आवक झाली आहे. आवक ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. त्यामुळे आज बाजारामध्ये काय परिस्थिती होते ते आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण मित्रांनो, आज काल सुद्धा आवक ही सहाशे गाडीपर्यंत आवक होती, आज सुद्धा आवक ही वाढलेली आहे. त्यामुळे बघूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती होते. पण मित्रांनो, काल बांगलादेश बॉर्डर हे बंद होतं, पण आज पुन्हा सुरू झालं आहे. जे घोडगंगा बॉर्डर आहे येथून तब्बल अठ्ठेचाळीस गाडी निर्यात झाली आहे. हिली बॉर्डरवरून काहीतरी सतरा अठरा गाडी निर्यात झाली, अशी टोटल मिळून ऐंशीपेक्षा जास्त गाडी ही निर्यात झालेली आहे असा रिपोर्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओके, राजेंद्र पवार आवाज येतोय, ठीक आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? ठीक आहे, बघूयात. नितीन मोरे, आज आवक आहे साडेसहाशे ते सातशे गाडी. आवक ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली दिसते आहे. आणखीन सुद्धा गाड्या खाली करायला सुरुवात आहेत, बघा, बघू शकता. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? मला थोडा प्रॉब्लेम दिसतोय व्हिडिओ मी बघत असताना, कारण झूम इन दिसते पूर्ण. ओके, दिसतोय का? ओके, पृथ्वीराज खरात धन्यवाद. रवींद्र काय म्हणता, नाही आवाज येत नाही म्हणताय का व्हिडिओ क्लिअर दिसत नाही म्हणताय? कमेंट करा. राम राम. अंकुश शिवाजी, प्रॉब्लेम आहे ना? मला सुद्धा दिसतोय प्रॉब्लेम. ठीक आहे, आपण याला बंद करून दोन मिनिटांमध्ये रिटर्न येऊयात. थोडा काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय, इंटरनेट प्रॉब्लेम दिसतोय आणि झूम इन दिसतोय. ओके, झूम कमी होत नाहीये, प्रयत्न करतो झूम कमी करण्याचा, पण झूम होत नाहीये. पण शेतकरी मित्रांनो, आवक ही वाढलेली आहे, त्यासाठी आपण हा लवकर थोडा सुरू केलं होतं, पण लिलावाला आणखीन दोन मिनटं बाकी आहे, त्यासाठी लगेचच रिटर्न दुसरा व्हिडिओ सुरू करतो. ठीक आहे, सॉरी. राम राम तुम्हाला पण समाधान. ट्रॅफिक हो ट्रॅफिकमध्ये आहे, बघू शकता. तुम्ही पण ट्रॅफिकमध्ये आहात का?
ओके शेतकरी मित्रांनो, अ, दहा वाजत आले आहेत तरीही अ, गाड्या आणखीन खाली करायला सुरुवात आहे आणि आवक वाढल्यामुळे बाजारामध्ये काही बदल दिसतो का, आपण थोड्या वेळानंतर बघूयात. ठीक आहे.